नमस्कार, आपण state board सिरीज बघत आहोत. त्यामध्ये आपण इतिहास स्टार्ट केलेला आहे आणि इतिहासाचं सहावीचं पुस्तक आपण सुरुवात केलेलं आहे. त्यामध्ये आपला पहिला चॅप्टर झालेला आहे भारतीय उपखंड आणि इतिहास. आज दुसरा चॅप्टर आहे इतिहासाची साधनं. तर बघा, इतिहासाची साधनं या टॉपिकमध्ये आपल्याला हे 5 सब टॉपिक बघायचे आहे, म्हणजे 2.1 ते 2.5 पर्यंत. त्याच्यात काय काय दिलेलं आहे ते बघा. भौतिक साधनं, लिखित साधनं, मौखिक साधने, प्राचीन भारताच्या इतिहासाची साधने, इतिहास लेखनाबाबत घ्यायची काळजी. ठीक आहे, बघा सुरुवात करूया आपण. आपल्या पूर्वजांनी वापरलेल्या अनेक वस्तू आजही अस्तित्वात आहे. त्यांनी कोरून ठेवलेले विविध लेख आपल्याला सापडले आहेत. या साधनांच्या मदतीने आपल्याला इतिहास कळू शकतो. याशिवाय चालीरीती, परंपरा, लोककला, लोकसाहित्य, ऐतिहासिक कागदपत्रे यांच्या आधारे आपल्याला इतिहास कळतो. या सर्वांना इतिहासाची साधने असे म्हणतात. इतिहासाची साधने किती प्रकारची आहेत? 3 प्रकारची आहेत. भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने. भौतिक म्हणजे कसं, जे आपल्याला दिसतात भौतिक साधने, ज्यांना आपण हातही लावू शकतो. लिखित साधने आणि त्याच्यानंतर मौखिक साधने. ठीक आहे, मौखिक म्हणजे परंपरेनुसार आता ओव्या म्हणा किंवा अजून काही जात्यावरची गाणी, जेव्हा बाया दळण दळायला बसायच्या तेव्हा जात्यावरची गाणी किंवा अजून काही धर्मातली जे काही मुखोद्गत पद्धतीने ज्या पुढे चालू राहतात त्या झाला मौखिक. नंतर लिखित जे आपल्याला लिहिलेल्या भेटतात कशावर ना कशावर तरी, बरोबर, लेख भेटतात आपल्याला, ते झाले लिखित. आणि भौतिक म्हणजे तर बघा, भौतिक म्हणजे तुम्ही नाणी किंवा मग म्हणजे जुन्या काळीचे जे कोणी दागिने वापरत असतील, जे नाणी असतील, या सगळ्या गोष्टी कशात येतील? या सगळ्या गोष्टी येतील भौतिक साधनांमध्ये. जस्ट मी तुम्हाला थोडं समजावं म्हणून एक्झाम्पल दिले. आता आपण इन डिटेल वाचूया. बघा, आता इथे किल्ले, लेणी, स्तूप या वास्तूंना भौतिक साधने म्हणतात. कोण कोण? किल्ले, लेणी, स्तूप. आता भौतिक साधनांविषयी आपण थोडं इन डिटेल बघू. भौतिक साधने. दैनंदिन जीवनात माणूस विविध प्रकारच्या वस्तू वापरतो. पूर्वीच्या माणसाने वापरलेल्या अनेक वस्तू आज आपल्याला महत्त्वाची माहिती पुरवू शकतात. पुरातन वस्तूंमधील खापराच्या तुकड्याचे आकार, रंग, नक्षी यावरून ही भांडी कोणत्या काळात असावी याचा अंदाज बांधता येतो. दागदागिने आणि इतर वस्तूंवरून मानवी समाजाच्या परस्परासंबंधीची माहिती मिळते.
धान्य, फळांच्या बिया, प्राण्यांची हाडे यावरून आहाराची माहिती मिळते. वेगवेगळ्या काळात माणसाने बांधलेल्या घरांचे आणि इमारतींचे अवशेष सापडतात. याशिवाय नाणी, मुद्राही सापडतात. या सर्वांच्या सहाय्याने मानवी व्यवहारांची माहिती होते. या सर्व वस्तू आणि वास्तू किंवा त्यांचे अवशेष यांना इतिहासाची कोणती साधने म्हणतात? भौतिक साधने म्हणतात. आता बघा, ही एक महत्त्वाची माहिती आहे, आपण वाचून घेऊ. धान्याचे कण फार काळ टिकत नाहीत, त्यांना कीड लागते, त्यांचा भुगा होतो. प्राचीन काळी धान्याचे पीठ करण्याआधी ते धान्य भाजत असत आणि मग ते भरडत असत. धान्य भाजताना त्याचे काही कण अधिक भाजले गेले किंवा जळले तर ते टाकून दिले जात. असे जळके कण वर्षानुवर्षे टिकून राहतात. ते उत्खननात सापडतात. त्यांची प्रयोगशाळेत तपासणी केली असता ते कोणत्या धान्याचे कण आहेत हे ओळखू येते. ठीक आहे, बघा. हां, आता ही नाणी जी आहे ही भौतिक साधनांमध्ये इथे चित्र दिलेले आहे. त्याच्यानंतर बघा इथे बाकीचे चित्र दिलेले आहेत. खापराचा तुकडा, दागदागिने, भांडी. ठीक आहे, आता पुढे मंदिराच्या भिंती, लेण्यांच्या भिंती, शिळा, ताम्रपट, भांडी, कच्च्या विटा, ताडपत्रे, भुर्जपत्रे इत्यादींवर कोरलेल्या लेखांचा समावेश कशात होतो? लिखित साधनांमध्ये होतो. बघा इथे काय आहे? ताम्रपट. नंतर इथे काय आहे? शिलालेख. शिलालेख आपण वाचून घेऊ लिखित साधनांमध्ये. अश्मयुगातील माणसाने त्याच्या जीवनातील अनेक प्रसंग आणि भावना चित्रातून व्यक्त केल्या आहेत. हजारो वर्षे उलटल्यानंतर माणसाला लिहिण्याची कला अवगत झाली. माणूस सुरुवातीला प्रतीके, चिन्हे यांचा वापर नोंदी ठेवण्यासाठी करत असे. त्यांपासून लिपीचा विकास होण्यास हजारो वर्षे जावी लागली. सुरुवातीच्या काळात खापरे, कच्च्या विटा, झाडाची साल, भुर्जपत्रे यांसारख्या साहित्याचा लिहिण्यासाठी उपयोग केला जाई. अशा प्रकारच्या साहित्यावरील मजकूर एखाद्या अणकुचीदार साधनाने कोरलेला असे. अनुभव व ज्ञान जसजसे वाढत गेले तसतसे त्याने विविध पद्धतींनी लेखन करण्यास सुरुवात केली. सभोवताली घडलेल्या घटना, दरबारी कामकाजाचे वृत्तांत इत्यादी माहिती लिहून ठेवण्याची पद्धत सुरू झाली. अनेक राजांनी आपल्या आज्ञा, निवाडे, दानपत्रे दगडांवर किंवा तांब्याच्या पत्रांवर कोरून ठेवली. कालांतराने वाङ्मयाचे अनेक प्रकार निर्माण झाले. धार्मिक, सामाजिक स्वरूपाचे <clears throat> ग्रंथ, नाटके, काव्ये, प्रवासवर्णने तसेच शास्त्रीय विषयांवरील लेखन झाले. या साहित्यातून त्या त्या काळाचा इतिहास समजण्यास मदत होते. या सर्व साहित्याला इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात. पुढे बघा ही माहिती. भुर्जपत्र हे भुर्ज वृक्षाच्या सालीपासून बनवले जाते आणि भुर्ज वृक्ष कुठे आढळतं? तर काश्मीरमध्ये आढळतं. ठीक आहे, हे आहे भुर्जवृक्ष आणि हे आहे भुर्जपत्र ज्याच्यावर लिखाण केलेलं आहे. पुढे बघा, मौखिक साधनं बघा आता. ओव्या, लोकगीते, लोककथा यांसारखे साहित्य लिहून ठेवलेले नसते, त्याचा कर्ता अज्ञात असतो, ते पिढ्यानपिढ्या जतन झालेले असते. अशा साहित्याला मौखिक परंपरेने जतन झालेले साहित्य असे म्हणतात. ओव्या, लोकगीते, लोककला यांसारखे लोकसाहित्याचे प्रकार यांचा त्यात समावेश होतो. अशा प्रकारच्या साधनांना इतिहासाची मौखिक साधने म्हणतात. ठीक आहे, इथे ओवी आणि इथे खाली लोकगीते दिलेले आहेत. पुढे बघा, या चार्टकडे आपण नंतर येऊ, आधी आपण हे बघून घेऊ. प्राचीन भारताच्या इतिहासाची साधने. प्राचीन भारताच्या इतिहासाची साधने. अश्मयुगीन काळापासून इसवी सनाच्या 8व्या शतकापर्यंतचा कालखंड हा भारताच्या इतिहासाचा प्राचीन कालखंड मानला जातो. बघा, प्राचीन कालखंड, मध्ययुगीन कालखंड आणि त्याच्या पुढे आधुनिक कालखंड, हे कालखंड आपल्याला माहिती पाहिजे नेमका कोणत्या कालखंडात समावेश त्याच्यात केलेला आहे. बघा, मग काय म्हटलं आहे, अश्मयुगीन काळापासून इसवी सनाच्या 8व्या शतकापर्यंतचा कालखंड. अश्मयुगीन जो काळ आहे, अश्मयुगीन काळापासून इसवी सनाच्या 8व्या शतकापर्यंतचा कालखंड हा भारताच्या इतिहासाचा प्राचीन कालखंड मानला जातो. भारतीय अश्मयुगाविषयीची माहिती पुरातत्वीय उत्खननातून मिळते. त्या काळात लिपीचा विकास झाला नव्हता. इसवी सन पूर्व 1500 पासूनच्या प्राचीन इतिहासाविषयीची माहिती वेदवाङ्मयातून मिळते. बघा, इसवी सन पूर्व 1500 पासूनच्या प्राचीन इतिहासाविषयीची माहिती वेदवाङ्मयातून मिळते. सुरुवातीस वेद हे लिखित नव्हते, ते मुखोद्गत करण्याचे तंत्र प्राचीन भारतीयांनी विकसित केले. काय, सुरुवातीस वेद हे काय लिखित नव्हते, ते मुखोद्गत करण्याचे तंत्र कोणी विकसित केले? प्राचीन भारतीयांनी विकसित केले. कालांतराने वेदांचे लेखन झाले. वेदवाङ्मय व त्यानंतर लिहिले गेलेले साहित्य हे प्राचीन भारतीय इतिहासाचे एक महत्त्वाचे साधन आहे. यामध्ये ब्राह्मण ग्रंथ, उपनिषदे, अरण्यके, रामायण, महाभारत ही महाकाव्ये, जैन व बौद्ध ग्रंथ, नाटके, काव्ये, शिलालेख, स्तंभालेख, परकीय प्रवाशांची प्रवासवर्णने इत्यादींचा समावेश होतो. त्याचप्रमाणे पुरातत्वीय उत्खननात सापडलेल्या वस्तू, पुरातन वास्तू, नाणी अशा अनेक भौतिक साधनांच्या मदतीने आपण प्राचीन भारताचा इतिहास, आपल्याला प्राचीन भारताचा इतिहास समजतो. बघा, आपण मौखिक, लेखिक आणि भौतिक साधनं तर बघितली. हा टॉपिक काय होता, तर प्राचीन भारताच्या इतिहासाची, स्पेसिफिक प्राचीन भारताच्या इतिहासाची साधने कोणती आहेत हा तो टॉपिक आहे, बरोबर. मग त्याच्यात त्यांनी काय सांगितलं आहे, आधी तर प्राचीन भारत म्हणजे कुठून कुठपर्यंत हा कालखंड आहे आधी ते सांगितलं. मग त्याच्यानंतर आपल्याकडे जे काही वेद वाङ्मय होते ते पूर्वी लिखित स्वरूपात नव्हते, मग नंतर ते लिहिल्या गेले हे एक सांगितलं. आणि मग आपल्याला प्राचीन भारताच्या इतिहासाचं कुठून माहिती मिळते बघा, ब्राह्मण ग्रंथ, उपनिषदे, अरण्यके, रामायण, महाभारत ही महाकाव्य, जैन व बौद्ध ग्रंथ, नाटके, काव्य, शिलालेख, स्तंभालेख, परकीय प्रवाशांची प्रवास वर्णने इत्यादींचा समावेश होतो. त्याप्रमाणे पुरातत्वीय उत्खननात सापडलेल्या वस्तू, पुरातन वास्तू, नाणी अशा अनेक भौतिक साधनांच्या मदतीने प्राचीन भारताचा इतिहास समजतो. बघा, जर आता आपली जी एक्झाम आहे राज्यसेवेची ती झाली आहे डिस्क्रिप्टिव्ह, बरोबर? आणि माझ्या दृष्टीने पहिला पेपर जो असतो तो खूप काही लेंदी नसणार आहे, त्यामुळे बघा प्रश्न आधी समजून घेत जा आणि मग उत्तरं लिहित जा. आपण प्राचीन भारताच्या इतिहास लेखनाची साधने जी बघितली, भौतिक साधने, लिखित साधने, मौखिक साधने, पण स्पेसिफिक जेव्हा प्राचीन भारताच्या इतिहासाची साधने याच्यावर प्रश्न आला किंवा हे स्पेसिफिक आपल्याला माहिती पाहिजेत की प्राचीन भारताच्या इतिहासाची माहिती नेमकी आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टींमधून मिळते, तर तो टॉपिक म्हणजे हा आहे. ठीक आहे, समजलं? पुढे इतिहास लेखनाविषयी घ्यायची काळजी, हा पण टॉपिक महत्त्वाचा आहे. इतिहासाच्या साधनांचा वापर करताना काळजी घ्यावी लागते. एखादा लिखित पुरावा केवळ जुना आहे म्हणून तो विश्वासार्ह असेलच असे नाही. तो मजकूर कोणी लिहिला, का लिहिला, केव्हा लिहिला याची छाननी करावी लागते. विश्वासार्ह ठरलेल्या विविध साधनांच्या आधारे काढलेले निष्कर्ष एकमेकांशी पडताळून पाहावे लागतात. इतिहास लेखनात अशा चिकित्सेला फार महत्त्व आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण चॅप्टर दुसरा पण बघितलेला आहे. तिसरा चॅप्टर आपण बघा कोणता असणार आहे, हडप्पा संस्कृती. बघा, हडप्पा संस्कृती हा चॅप्टर असणार आहे जो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूया. धन्यवाद.